दुसरा सीन असा होता, म्हणजे वाईट सीन, की जी घटना माझ्या डोळ्यासमोर घडत होती, मी तिथं गेलोच नाही भाई. म्हणजे फोन काढला नाही, असं ऑन नाही केला, नको तिथं भाई मी व्हिडिओ चालू करत असतो, पण आज भाई व्हिडिओ काढायचं विसरलं. ते सीन असा झाला त्या व्यक्तीसंग, ती जी व्यक्ती आहे ना ती माझ्यासमोर म्हणजे ज्यांनी पैसे दिले ना त्याला, ते बोलले की तू आता एक काम कर, राईट साईडला एक मेडिकल तिथं जा नाही का, 200 रुपये दिलं त्यांनी काय. तर नंतर ना मग त्यांनी ते 200 रुपये घेतल्यानंतर तो अजून ॲक्टिंग करायला लागला, दादा डोक्याचा ब्रेनचं कॅन्सर झालं आहे, तर त्याच्या 686 रुपयाच्या गोळ्या येतो नाही का, असं लोक बोलायला लागला नाही का. अरे यायला फोनच पडला. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas Pawar, आपण माझ्या चॅनलचं नाव आहे, अरे नावाला सांगायचं नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. चुकला असेल तर माफ करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आज व्हिडिओ का बनवतो माहिती आहे का, आज भाई फुल खतरनाक सीन झाला माझ्यासोबत, म्हणजे सिरियस मॅटर होता नाही का आमचं. म्हणजे त्यात दोन विषय झाले, एकतर चांगला झाला आणि एकतर वाईट झाला. भेंडी चांगला सीन असं झाला की ते आमच्या CCTVमध्ये कॅच झालं नाही का, ते जे काय झालं बाहेर घडलं ते थोडंसं झालं, पण ठीक आहे, मी ते बोलण्यामध्ये एक्सप्लेन करून तुम्हाला समजून जाईल ते नाही का. एक अलर्टची घोषणा आहे नाही का, तुम्ही म्हणजे सावध राहावं वगैरे वगैरे ह्या टाईपमध्ये. आणि दुसरा सीन असा होता, म्हणजे वाईट सीन, की जी घटना माझ्या डोळ्यासमोर घडत होती, मी तिथं गेलोच नाही भाई. म्हणजे फोन काढला नाही, असं ऑन नाही केला, नको तिथं भाई मी व्हिडिओ चालू करत असतो, पण आज भाई व्हिडिओ काढायचं विसरलं त्या सीनची. अख्ख्या सीनमध्ये लय काय सांगू मला किती वाईट वाटलं किंवा किती निगोशिएट करत मी अख्ख्या दिवसभर रिग्रेट करत होतो, हे काहीतरी चुकलं चुकलं लय मोठं चुकलं आपल्याकडनं. तर सीन असा झाला की सकाळी नाही का, नाही दुपारच्या 2-3 दरम्यानच्या टाईपमध्ये मी वॉशरूममधनं बाहेर आलो होतो नाही का, असं हातबीत वगैरे पुसून रुमालने. तर समोर एक दोन मित्र थांबले होते टू व्हीलरवरती, तिघे चौघजण असतील, कोणाची तरी वाट पण बघत होते. तर दोघं जण थांबले होते, एक हेल्मेटवाला माणूस होता आणि एक कोणतरी मित्र होता कोणतरी. तर त्या वेळेमध्ये एक दादा येतात तिथं, म्हणजे आपले कोणतरी काका मामा टाईपमध्ये असेल, एक वयस्कर व्यक्ती होते, फुल ॲक्टिंगच्या टाईपमध्ये आले होते. बघा ना हॉस्पिटलचं बिल असं आहे, असं फुल खतरनाक पद्धतीने ते ॲक्टिंग करत होते. तर त्यांनी ती ॲक्टिंग केली ना अशी ओ बी त्या टाईपमध्ये, तर ती व्यक्ती त्या दोघंजणं जे होते ना त्यातलं एक जण इम्प्रेस झाला नाही का, म्हणजे त्याला असं नाही का असं दया आली असेल, तर आपल्याला अशी दया येते एखाद्या व्यक्तीवरती, तशी त्याला दया पण आली त्या व्यक्तीला. तर ती व्यक्तीने काय केलं, त्याचा जो मित्र आहे त्या मित्राला नाही म्हणजे मलाच बोलला तो डायरेक्ट, पहिलं 500ची नोट काढली, मला म्हणलं की दादा सुट्ट्या आहेत का 500? तर मी म्हणलं नाही आहेत, पण द्या म्हणलं बघतो तरी नाही का. त्यांनी 500 रुपये देतच होता मला. तेवढं त्याचा एक शेजारचा मित्र आहे ना, तो म्हणला की अरे थांब माझ्याकडे पैसे आहेत. मग त्यांनी 200च्या नोटा काढल्या नाही का, 100 100च्या दोन नोटा होत्या, त्या काढून त्यांनी त्याला दिलं त्याला. तर मी म्हणलं भाई चांगलं ठीक आहे बाबा नाही का, 200 रुपये दिलं त्यांनी काय. तर नंतर ना मग त्यांनी ते 200 रुपये घेतल्यानंतर तो अजून ॲक्टिंग करायला लागला, दादा डोक्याचा ब्रेनचं कॅन्सर झालं आहे, तर त्याच्या 686 86 रुपयाच्या गोळ्या येतो नाही का, असं लोक बोला नाही का. आणि त्याने ते काढून ते कागद पण दाखवला. तर त्या व्यक्तींनी जो होता ना पैसे देणार, त्यांनी ते कागद नाही बघितला, त्यांनी काय केलं, ते पाकिट काढलं आणि ती जी 500ची नोट होती का ती पण त्याला दिली. टोटल त्याला असे अख्खे 700 रुपये दिले. पैसे दिल्याचं दुःख नाही आहे काहीच, काय पैसे द्यायला देऊ दे नाही का, अशा व्यक्तींची मदत करायच पाहिजे मित्रांनो. आणि नाही का मध्ये मदत नाही केलं तर आपण या नात्याने काय उपयोग नाही का, आपल्याकडे पैसे राहतात, आपण या गरजू व्यक्तीला मदत करत नाही, ह्याचा काय उपयोग आहे. पैसे द्या, देण्याबद्दल काही हे नाही आहे नाही का, प्रश्न नाही, सवाल नाही आहे. सीन असा झाला त्या व्यक्तीसंग, ती जी व्यक्ती आहे ना ती माझ्यासमोर म्हणजे ज्यांनी पैसे दिले ना त्याला, ते बोलले की तू आता एक काम कर, राईट साईडला एक मेडिकल आहे तिथं जा आणि तिथून त्याचं औषधं घे. ठीक आहे. तर मला ते राहावा ना म्हणून मी त्याच्या मागं लगेच निघालो नाही का, म्हणलं की भाई काय करतोय ते मला बघायचं आहे. 700 रुपये तर दिलेले आहेत नाही का, कोणी का असं नाही दिले किंवा त्याने दिलेत, पण जायचं त्याच्या मागं जायचं. तर मला वाटलं की भाई 5-10 मिनटं मी दुकानात बसलो आहे तर मग मुश्किल आहे नाही का येणं, तर तो भेटणं भेटणं त्या टाईपमध्ये. तर मी असं सरळ निघलो तर तो लेफ्ट साईडला गेला, तर तिथून न्यूटन घेऊन नेमकं माझ्यासमोर आला. माझ्यासमोर आला तर तो घुसला, जे त्यांनी जे मेडिकल सांगितलं होतं ना त्या मेडिकलमध्ये आतमध्ये घुसला आणि मी पण तिथं आतमध्ये, तो पण आतमध्ये. मला शपथ खोटं बोलत नाही, नाही का, काय म्हणजे खोटं बोलत असेल तर काहीतरी व्हावं टाईप त्या टाईपमध्ये. त्या व्यक्तीने तिथं आतमध्ये गेला तर मला काय वाटलं, तो माझ्या आधी आतमध्ये गेला होता ना, तर मला वाटलं की त्या गोळ्यांचा कागद बिगद टाईपमध्ये दाखवल. तर ती व्यक्ती तिथं जाऊन काय बोलली माहिती आहे का, की पुन्हा Hospital कुठे? आता पुन्हा Hospital त्या सरळ रोडला आहे ना, तर त्या मेडिकलने सांगितलं या सरळ रोडला जावा, पुन्हा Hospital तिकडं आहे. पण तो काय बोलला की नाही नाही, पुन्हा Hospital स्वारगेटचं पुन्हा Hospital पाहिजे मला. तर बोलले स्वारगेटचं पुन्हा Hospital नाही माहिती आम्हाला, जावा. तर त्यांनी माझ्याकडे असं मागणं बघितलं, त्यांनी असं बस कागदाची ॲक्टिंग वगैरे टाईपमध्ये करत होता. तर मला ते समजत होतं की भाई हा व्यक्ती फ्रॉड आहे. आणि काय माझी बुद्धी चालली नाही राव, मी का कॅमेरा ओपन नाही केला, त्याला क्वेश्चनिंग का नाही केलं की भाई तू 700 रुपयाचं काय केलं काय नाही, माझं डेअरिंगच नाही झाली भावा, काय माहीत काय झालं, मी कॅमेराच नाही ओपन करू शकलो की काय. म्हणजे नंतर ना फार तिथून बाहेर बीर पडलो, त्याला काहीच नाही बोलत त्या व्यक्तीला. त्या व्यक्तीकडे मी फक्त बघितलं आणि त्याने पण माझ्याकडे बघितलं, तर त्याला माहिती आहे की आता आपली चोरी पकडले गेलेली आहे, तर मी काहीतरी बोलतोय का काय काय. मग तो तिथून निघण्याच्या ह्याच्यामध्ये होता, तेवढंच नाही का त्याला वाटलं तर मी थांबवलं बिमवल्यामध्ये माझ्यात का डेअरिंग झाली नाही, मी का त्याला क्वेश्चनिंग नाही केली, का व्हिडिओ चालू केला, मला आत्तापर्यंत नाही कळलं भाई की काय झालं असं. पण ठीक आहे भाई, जे घडलं ते वाईटच घडलं एक प्रकारे. म्हणजे त्या व्यक्तीचे 700 रुपये एक प्रकारे वाया गेले, म्हणजे त्याचे 500, त्याच्या मित्राचे 200, असे 700 रुपये वाया गेले. तर माझ्या डोक्यामध्ये प्लॅन काय झाला माहिती आहे का, नंतर तिथून निघल्यावरती, एवढं तर मी येड आहे नाही का, निघाल्यानंतर मला प्लॅन आला की भाई कॅमेरा ऑन करून त्याचं क्वेश्चनिंग करायला होती की भाई घे की गोळ्या आहे का नाही घेते, नाही घेते तर मग चल त्या माणसाकडे त्याच्या पैसे तुला परत दे, हुमर तुमरच्या भाषेमध्ये. पण मी का नाही बोललो काय माहिती राव, खरंच आणि नंतर मी तिथून इथं आलो आणि ते दोघं पण व्यक्ती तिथंच होते. आता मी त्यांच्या संग जास्त म्हणजे त्यांचं माझं एवढं काय बोलणं बिलणं टाईपमध्ये नव्हतं ना, मग मी त्यांना काहीच नाही बोललो. मी आपल्या दुकानामध्ये आलो आणि डिस्कस केलं आपल्या मित्रांसोबत टाईपमध्ये की अरे असं असं झालं यार, तर आता काय बोलू अरे. मी त्याच्या मागं बिगं गेलो, मला सगळं दिसतं एवढं सगळं. आणि ठीक आहे यार, यातनं सांगायचं एवढंच होतं की बाबा तुम्ही देत नसालच नाही का, की तुम्ही एवढे हुशार आहातच, मला तर माहिती आहे नाही का, की आत्ता एवढं कोणी येडं राहिलेलं नाही आहे. पण येडं न म्हणण्यापेक्षा की तुम्ही जे भावनिक होता, जे आत्ता हे जे दादा जसे भावनिक झाले किंवा नको द्या बाबा गरीब एक नाही, त्यांनी त्या हॉस्पिटलचा सगळा प्रवास बघितला असेल, ज्यांनी ते पैसे दिले ना 700 रुपये, 500 आणि 200, त्यांनी तो हॉस्पिटलचा प्रवास बघितला असेल की हॉस्पिटलला पैसे कमी पडल्यावरती काय होतं ते, त्या नात्याने त्यांनी पैसे दिले. पण जी समोरची जी व्यक्ती होती त्याची वृत्ती घाणेरडी होती. मी बघितलं भावना, त्या व्यक्तीच्या जवळ गेल्या गेल्याच वास होत होता नाही का, म्हणजे दारू बिरूच्या टाईपमध्ये. त्याच्या चेहऱ्यावर वाटत होतं की तो दारुडा आहे किंवा तो पैसे त्याचे ते वेस्ट करणार आहे. फक्त त्यांनी बळच आपलं ते कागदपत्र ठेवले होते हातामध्ये, कुठं तरी इम्प्रेस करून पैसे बिशे घ्यायला. भाई त्या व्यक्तीने घेतलं, निर्लज्जसारखं माझ्याकडे बघत होता तो. त्याला आता वाटलं नाही का मी काहीतरी बोलेल, पण माझ्या दमच नाही आला, काय बोलायची ताकदच नाही आली, मी बोलूच नाही शकलो. पण ठीक आहे, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मित्रांनो अशा गोष्टी घडत राहतात. तुम्ही पैसे बिशे कोण देणार नाही मला चांगलं माहिती आहे, पण तरी भावनिक होण्याचा जो <clears throat> तो टास्क असतो ना ते होऊ नका. आता या दादांनी हॉस्पिटलचा प्रवास बघितला असं म्हणून हे भावनिक झाले की बाबा पैसे द्यायला पाहिजे त्या टाईपमध्ये वगैरे वगैरे हे हे हे, मग म्हणून त्यांनी ते पैसे दिले. पण की असं जर एखादी कोण व्यक्ती तुमच्याकडे जर आली की बाबा असं असं आहे काय नाही, वाटलं जर तुम्हाला अशी मदत करायची असेल तर तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला जेवढं हे पडेल की बाबा तुमच्या पद्धतीने जेवढं तुम्हाला जमल तेवढ्यापर्यंत तुम्ही मदत करा. म्हणजे मदत म्हणजे काय करा की त्याला सोबत जावा, या मेडिकलमध्ये न्या त्याला, कुठले औषधं पाहिजे ते त्याला द्या. तुमच्याकडे जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तुमचे पैसे खर्च करण्याच्या बाबतीमध्ये तर, नाहीतर मग अजिबात देऊ नका, कारण हे सगळे भामटे आहेत. हां, पण ह्या भामट्यांमुळं ना एखाद्या व्यक्तीला जर खरंच गरज असते, पण तुम्हाला सांगू का, एखाद्याला जर खरंच गरज असेल ना तो असं भीक नाही मागत भाऊ. मला तरी असं वाटतं, मागत असेल तर मला माहीत नाही. एखाद्याला खरंच गरज असते तो असं तो कधीही मागत. एखाद दिवस कोणाकडनं तरी तो उधार घेतो आजूबाजूच्या बाजूच्या ह्याच्या त्याच्याकडनं. एखादा लय गरीब असतो तो एखादा कुठला तरी नेता किंवा कोणतरी असं तरी तो पकडतो. पण असं रोडवरती येऊन कुणालाही गोळ्या औषधाच्या बाबतीत पैसे मागत नाही. आणि हा जरी असं कोण आढळलं तर मित्रांनो त्याची मदत करा, पण कशी करा, फुलफिल होते का नाही ते पूर्ण चेक करा की ते पैसे आपले पूर्ण त्या गोळ्या औषधाच्या ह्याच्यातच जातात का ते बघा. फक्त त्याला घेऊन जावा त्या व्यक्तीला, ते कुठले औषध आहेत ते बघा आणि मगच ते घ्या.
त्याशिवाय अजिबात घेऊ नका. माझा फक्त एक छोटीशी एवढी रिक्वेस्ट होती आता नाही का की मी जी चूक केली आणि मला रिग्रेट ह्याचं होतं आहे की बाबा त्या माणसाला त्यांचे पैसे मी वाया घालवले ह्याचा मला रिग्रेट होतं की मी व्हिडिओ का नाही ऑन केली आणि तिथं व्हिडिओ का नाही काढली नाही का, आणि त्या माणसाला धरून का नाही आणली इथवर की त्या दादांपर्यंत की बाबा असं असं आहे. मी जेव्हा तो सगळा तो सीन बघितला ना, त्यानंतर जेव्हा मी दुकानात आलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे यार आपण व्हिडिओ काढायचं विसरलो, आपण सगळा प्रकार बघितला तर व्हिडिओ का नाही काढली यार, असं लय रिग्रेट केलं आहे. ठीक आहे, एवढाच एक छोटासा एक्सपिरियन्स होता माझा की बाबा हॉस्पिटलच्या त्या बिलाच्या टाईपमध्ये तुम्ही व्हिडिओ बघितलेच असेल, मी अशी आधीमध्ये पण दाखवल आणि स्टार्टिंगला पण थोडीशी दाखवल आणि लास्टला एकदम शेवट अख्खी पूर्ण दाखवतो नाही का की काय झालं काय नाही टाईपमध्ये. ठीक आहे, <clears throat> ह्याच्यामधनं काही चुकीचा अर्थ घेण्याचा प्रयत्न करू नका. जे माझ्यासंग घडलं ते मी रिअल सांगितलं आणि ते होणं नव्हतं पाहिजे त्या व्यक्तीसंग. 700 रुपये त्याची व्यक्तीचे वाया गेले म्हणून म्हणलं आपलं मग सांगणं काम आहे आपलं सांगावं. काय चुकलं असेल तर सिरियसली माफ करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. आणि ह्या व्हिडिओला काहीतरी वेगळ्या पद्धतीने घ्यायचा प्रयत्न करू नका. माझ्यासमोर जे घडलं, जे मी अनुभवलं तेच बोललो मी, बाकीचं काही बोलू नाही. तोपर्यंत बाय बाय.
मेन पार्ट बोलायचं राहिलं फक्त, जर तुमच्या संग पण असा काय अनुभव घडला असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला ह्या गोष्टीवरती काय वाटलं ते पण तुमचे मत मांडा ह्याच्यामध्ये, की मी जे काय बोललो ते बरोबर आहे आणि कसं काय वाटलं ते पण. तुमच्या संग जर घडलं असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा की काय घडलं होतं, कसं घडलं होतं, त्या पद्धतीने लोकांनी कसं त्या पद्धतीने सावध राहायला पाहिजे. ठीक आहे.